तर गाईज, आज माझी बायको वैष्णवी मस्तपैकी फुलांचा हार बनवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ती पहिल्यांदाच करत आहे आणि मी तिला शिकवलं आहे करायला आणि तिला जमते सुद्धा. थोडासा लूज होतं आहे पण काही हरकत नाही.
हां, हे सांगायची काय गरज?
प्रयत्न प्रयत्न केल्यावरती ती ह्याच्यापेक्षा छान बनवू शकते. हे तुम्ही बघू शकता, आपला बाप्पा इथे आहे आणि बाप्पावरती मी हार घाल बनवून घातलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, तो डोक्यावरती मुकुट बनवला आहे आणि गळ्यात हा हार पाच रंगांचा असा बनवलेला हार आहे. बाप्पा किती आपलं छान दिसतोय. आणि वैष्णवीने बनवलेला हार मी त्यांच्या हातामध्ये घालणार आहे.
हम्म, हम्म.
तोही छान बनवला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती टाईट झाला आहे तो. मला वाटलेलं लूज आहे पण नाही, याचा छान बनवला आहे तिने. हे बघा तुम्ही, तिची वेणी किती छान झालेली आहे. अजून चार पाच फुलं घातली की तो हा तिचा पूर्ण होईल. आणि तिच्या ह्या चेहऱ्यावरचं गोड हास्य तुम्ही बघू शकता. हा हार बनवलेला आनंद तुम्ही बघू शकता. वैष्णवीजी, एक तुमची स्माईल इकडे पण दाखवा आमच्या प्रेक्षकांना.
हम्म.
आमचे प्रेक्षक तुमच्या स्माईलची वाट बघत आहेत. वाव, और यहाँ मैं पिघल गया. <laughs> हे बघा, तुम्ही बघू शकता, तिच्या हातावरची मेहंदी जशी वेणीदार आहे तसंच तो फुल फुलांचं हे सुद्धा छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, तिला हार जमलेला आहे पण मला काय ब्लॉग बनवायला जमत नाही. <laughs> पण मी तिच्यासाठी बनवत आहे, टेन्शन घेऊ नका. जमलंय जमलंय, टाईट पकड, ते दाबून धरणं म्हणजे लूज होत नाही. हां तसं
हे
ते सोडायचं नाही, इथलं इथलं तू जसं जास्त सोडायचं नाही म्हणजे ते लूज होत नाही. बनव पटपट.
पटपट नाही, हळूहळू.
हे जसं फुलं कशी जरा नाजूक असतात त्याच्यामुळे थोडं जपून करावं लागतं. आणि ती वैष्णवीला आता जमलेलं आहे, बरोबर ती बोटं तिची त्या फुलांना दिशा देत आहेत. ए मच्छरा, डिस्टर्ब करू नको ना रे. तोपर्यंत तिचं होईपर्यंत मी तुम्हाला आपला बाप्पा दाखवतो. हे तुम्ही बघू शकता आपला बाप्पा. बाप्पाच्या डोक्यावरती असा वेगवेगळ्या रंगाचे मुकुट बनवलेला आहे आपण. हे आपलं सुंदर बाप्पा दिसतोय. हा बघा, बाप्पाच्या गळ्यात बनवलेला मी हार तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी वेणी असते त्याला, ओवून बनवली. हे मी बनवले पण दोन दिवसातच वैष्णवी परफेक्ट बनवायला शिकली, तर हे वैष्णवीच बनवणार आहे. ही ड्युटी मी तिच्याकडे देणार आहे.
आणि हे आवडीने केल्यावरती खूप छान वाटतं. आपला बाप्पा बघू शकता तुम्ही, मागे स्वामीसुद्धा बसलेले आहेत. हे जास्वंता जास्वंतासाठी असं छोटंसं अगरबत्तीचं स्टँड आम्ही जास्वंदाचं स्टँड म्हणून वापर करत आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असे बाप्पा बसलेत. बाप्पांना दुर्वा घालायच्या बाकी आहेत अजून. तुम्ही बघू शकता वैष्णवीचा छान असा छोटासा गजरा तयार झालेला आहे. बघू किती झालाय, कर अजून थोडं दोन तीन फुलं घाल. तर काय तुम्ही बघू शकता हा हार वैष्णवीने बनवलेला आपण गणपती बाप्पाच्या डाव्या हातात घातलेला आहे आणि आता कसं छान दिसतंय. आता आपण जरा वैष्णवीचं मत घेऊया, तिच्या प्रतिक्रिया बघूयात. तर वैष्णवीजी, तुम्ही जो हार बनवला आहे किंवा जो बनवायला शिकला तो हार बनवून तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त. खूप छान. <chuckles>
आणि फक्त एवढंच,
नाही.
ज्या गोष्टी तुम्ही इतके दिवस वाट बघत होतात की आपल्या बाप्पासाठी तुम्ही स्वतःच्या हाताने हार बनवणार होतात आणि तो फायनली आज बनवलात. काल केला होता छोटासा प्रयत्न, पण कामामुळे तुम्ही लक्ष दिलं नाहीत. पण आज तुम्हाला वेळही भेटला आणि फुलंही भरपूर होती, त्यामुळे तुम्ही शिकला आहात हार बनवायला. तर हार बनवून झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती आम्हाला आनंद दिसतोयच, पण तरीसुद्धा तुमच्या शब्दात जरा आम्हाला तुमचे मत सांगा.
<chuckles> <laughs> असं काय बोलू?
असं काय बोलू, तुम्हाला जे वाटतं ते बोला तुम्ही.
मला खूप छान वाटलं. आणि मला खूप छान वाटलं. <chuckles>
आणि हार बनवण्यात कसा सोपा होता, अवघड होता, काय म्हणजे तुम्हाला काय आव्हानं हे करावी लागलीत?
तसं स्टार्टिंगला समजलं नाही.
हां,
पण नंतर तुम्ही शिकवलं समजलं.
अच्छा, म्हणजे शिकवलं म्हणून समजलं आहे.
हम्म.
Thank you thank you. आणि मग उद्या कोण हार बनवणार? मी बनवू का तुम्ही बनवणार?
मी.
नाही, मी बनवणार, मी बनवणार नाही.
हम्म. मी.
No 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 no.
हम्म. Yes yes.
तुम्ही हे रागवून दाखवू नका, पण हार मीच बनवणार आहे.
<laughs> बघू की.
बघा,
<laughs>
आज छोटा बनवला तर उद्या तुम्हाला मोठा हार बनवायचा, एवढं लक्षात ठेवा.
ओके.
आणि थोडाफार याच्यावरती अभ्यास पण करा.
हम्म.
आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
मी हार शिकले तसं तुम्ही हार शिका आणि क्लाससाठी ह्यांच्याकडे या. <laughs> फक्त तुमची तुमची फुलं घेऊन या येताना.
आमचा
<laughs>
फुलं आम्ही देणार नाही.
हां, फुलं आम्ही देणार नाही. <laughs>
आणि
लाईक करा, अजून काय, सबस्क्राईब करा, अजून बेल आयकॉनवर क्लिक करा, अजून काय आणि काय,
आणि आणि तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
Harshnavi life. <laughs>
Okay, thank you. तर गाईज बाय बाय. लाईक करा, फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Have a good day, good bye.